कालच राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर विवेकने एक व्हिडिओ बनवलाय आणि विलिनीकरणाच्या बातम्या या कशा बिनबुडाच्या आहेत हे सविस्तरपणे मी त्यात मांडलंय आणि त्या व्हिडिओला तुमचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि खूप अनेक प्रतिक्रिया त्यावर आल्या आहेत. आज एका प्रसिद्ध वृत्तपत्रातील एका अग्रलेखाची सगळीकडे चर्चा आहे. सुनेत्रा वहिनी तुम्ही चुकलात अशा आशयाचा तो अग्रलेख आहे. आता यावरून एक गोष्ट तर स्पष्ट आहे की सुनेत्रा पवारांची या पुढची वाट ही अजिबात सोपी नाहीये. लोकांच्या मानसिकतेतले अनेक काटे त्यांच्या या वाटेत विखुरलेले आहेत आणि खुद्द सुनेत्रा पवार यांना सुद्धा त्याची जाणीव आहे. आता ज्या अग्रलेखाची सगळीकडे चर्चा आहे तो अनेकांनी वाचला असेल. त्यात असं म्हटलंय की सुनेत्रा पवार यांचं सार्वजनिक आयुष्य हे फारसं दखलपात्र नाहीये. सुनेत्रा पवारांच्या देखरेखीखाली बारामती टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून उभा केलेला हजारो महिलांचा रोजगार किंवा एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाच्या माध्यमातून केलेलं जलसंधारण आणि पर्यावरणपूरक सामाजिक काम कदाचित या संपादक महाशयांना ठाऊक नसेल किंवा सुनेत्रा पवारांच्या पुढाकारातून काटेवाडी ग्रामपंचायतीचा बदललेला चेहरा मोहरा सुद्धा त्यांना ठाऊक नसेल. नसेल ठाऊक त्यांना विद्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी केलेलं शिक्षण प्रसाराचं काम किंवा ग्रामीण भागातील मुलांचं घडवलेलं भविष्य. त्यांचं हे सगळं सार्वजनिक काम हे बहुतेक सार्वजनिक क्षेत्रात येत नाही, तर त्या संपादकांच्या दृष्टीने ते खाजगी क्षेत्रात येत असावं. पण खरंच का हो, इतकी वर्ष पत्रकारिता करणारी व्यक्ती, ज्येष्ठ पत्रकार, एका प्रसिद्ध वृत्तपत्राचे संपादक यांना इतक्या वर्षात बारामतीमध्ये सुनेत्रा पवार नेमकं काय काम करतात हे खरंच ठाऊक नसेल? आता महापालिका निवडणुकीच्या काळात ज्या काही ठराविक माध्यमांनी आणि पत्रकारांनी uddhav thackeray आणि raj thackrey यांच्या जोडीला निवडून आणण्याचा जो काही विडा उचलला होता, अगदी त्याच पद्धतीने अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा विडा या माध्यमांनी उचललाय. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते विलिनीकरणाचा जो अजेंडा पुढे रेटतायत तोच ही माध्यमं पुढे रेटतायत आणि सुनेत्रा पवार आणि भाजपवर टीकास्त्र सोडतायत. अजितदादा गेल्यानंतर नीरा नदीची पाहणी करायला गेलेल्या शरद पवारांचं पवार कधी थांबत नाहीत, दुःख बाजूला सारून पवार कामाला लागले असं म्हणून हेच पत्रकार त्यांचं कौतुक करतात. दुसरीकडे अजितदादांची सख्खी चुलत बहीण म्हणजे सुप्रियाताई अर्थसंकल्प आहे म्हणून दिल्लीला निघून जातात, तिथे सुद्धा त्यांचं कौतुक होतं.
पण आपलं दुःख बाजूला सारून, पती गेलाय हे दुःख बाजूला ठेवून पतीची स्वप्न, त्यांच्या पक्षाची जबाबदारी उचललेल्या सुनेत्रा पवार या मात्र या पत्रकारांच्या आणि माध्यमांच्या डोळ्यात खूप तात. किती दुटप्पीपणा असावा ना? म्हणजे या सगळ्या लोकांची अपेक्षा काय आहे तर सुनेत्रा पवार यांनी बारा दिवस घरातच बसावं, त्यांनी घरातून बाहेर पडूच नये आणि रडत बसावं. तिकडे अजितदादांच्या पक्षाची काहीही अवस्था झाली तरी चालेल, पण त्यांनी मात्र घरातच बसलं पाहिजे. शो मस्ट गो ऑन हे वाक्य आपण अशा काळात अनेकदा ऐकतो आणि तेच सुनेत्रा पवार यांनी केलंय. पण ते खुपतंय, कारण विलिनीकरण अडलं ना, त्यामुळे महाविकास आघाडीतली रुदाली गँग ही ऍक्टिव्ह झालीय आणि विलिनीकरण विलिनीकरण म्हणून रडत बसतीये, आरडाओरड करतीये आणि माध्यमं सुद्धा त्यांची बाजू घेतायत. पण आता तुम्ही कितीही ओरडलात, विलिनीकरण विलिनीकरण म्हणून कितीही रडलात तरी फारसा त्याचा काही उपयोग होणारच नाहीये. सुनेत्रा पवार यांनी सुद्धा काल दाखवून दिलं की आपण काही कच्चा खेळाडू नाहीये. मी कालच्या व्हिडिओत सुद्धा म्हटलं होतं की सुनेत्रा पवार यांच्या रक्तातच राजकारण आहे. त्या राजकारणात सक्रिय नसल्या तरी सत्तेचा किंवा राजकारणाचा सारीपाट हा त्यांच्यासाठी नवीन नाहीये. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी काल कराड इथल्या प्रीती संगमावर जाऊन महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन केलं. यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण करत नतमस्तक होत त्यांनी आदर व्यक्त केला. पवार कुटुंबासाठी प्रीती संगम आणि यशवंतराव चव्हाण यांचं समाधीस्थळ हे अतिशय आदराचं, महत्त्वाचं आणि ऊर्जास्थान आहे. प्रीती संगमावरील अभिवादनानंतर सुनेत्रा पवार यांनी फलटण तालुक्यातील लोणंद इथे विदीप जाधव, जे अजितदादांचे बॉडीगार्ड होते आणि त्या विमान अपघातात त्यांचं सुद्धा निधन झालं, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं. पवारांच्या घराला आणि दादांच्या कारभाराला शोभेल असा सुनेत्रा पवारांचा कालचा दौरा होता. विदीप जाधव यांच्या कुटुंबियांशी संवाद साधताना सुनेत्रा पवार भावूक झाल्या होत्या, कारण विदीप जाधव आणि सुनेत्रा पवार यांच्या कुटुंबाचं दुःख एकच होतं की त्यांच्या घरातला पुरुष गेला. सरकार आणि पक्ष त्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभा आहे हा विश्वास काल सुनेत्रा पवार यांनी विदीप जाधव यांच्या कुटुंबियांना दिला. अजितदादा गेल्यापासून अश्रू पुसून उभ्या राहिलेल्या सुनेत्राताईंचा धीरोदात्तपणा संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. सत्तेच्या नवीन प्रवासाची सुरुवात सुनेत्राताईंनी अतिशय योग्य पद्धतीने केली आहे.
आता महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातला बोलका फरक तुम्हाला सांगते. अर्थात तो सगळ्यांच्या लक्षात आला असेल. एकीकडे महाविकास आघाडीतले नेते किंवा शरद पवार गटातले नेते दादांबद्दल चांगलं बोलायचं सोडून त्यांचा घातपात आहे, मग राष्ट्रवादीचं विलिनीकरण, सुनेत्राताई कशा चुकल्या, त्यांनी थांबायला हवं होतं, मग भाजपवर आरोप, या सगळ्यात गुंतलेत आणि हे सगळे फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम ते करतायत. आणि दुसरीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रचार न करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी सगळ्या बावीस सभा या रद्द केल्या आहेत.
मुळातच आता अशा परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मी प्रचाराला उतरावं हे काही मला योग्य वाटलं नाही. मला असं वाटतं की शेवटी निवडणुका येतात जातात आणि पक्ष देखील सक्षम आहे, पक्ष योग्य पद्धतीने त्या निवडणुका लढवेल. पण आता मी जाऊन त्या ठिकाणी जाहीर सभा करायच्या आणि त्याच्यामध्ये शेवटी काही राजकीय वक्तव्य देखील होतात. तर माझ्या सहकाऱ्यांची मी चर्चा केली, आमचे अध्यक्ष आहेत रवीजी, त्यांचीही चर्चा केली आणि सगळ्यांचं मत पडलं की माझा निर्णय योग्य आहे, मी त्या ठिकाणी प्रचाराला न जाणं हे योग्य आहे. मी सगळ्यांना एक आव्हान करीन की बाबा तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला मतदान करा, तेवढं त्याच्या पलीकडे मी काही प्रचाराला जाणार नाही.
मुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार यांच्यातली मैत्री ही सर्वश्रुत होती. त्यामुळे जवळचा मित्र गमावल्याचं दुःख devendra fadnavis यांच्या वागण्या बोलण्यातून दिसतंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देहबोलीतून सुद्धा ते दुःख दिसतंय. पण महाविकास आघाडीत कुठेही दुःख दिसत नाहीये. उलट राजकीय स्वार्थासाठी राजकीय पोळी भाजण्याचं काम तिथे चालू आहे. म्हणूनच फेक नरेटिव्ह आणि आरोप पसरवण्याचं काम महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांनी आपल्या हाती घेतलंय. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ हे महायुतीने आणि सुनेत्रा वहिनींनी दाखवून दिलंय. सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री झाल्या किंवा त्यांनी पक्षाची जबाबदारी स्वीकारली हे सामान्य जनतेला पटलंय. सामान्य जनतेने या निर्णयाचं स्वागतच केलंय. पण महाविकास आघाडीला आणि काही ठराविक माध्यमांना हे रुचलेलं नाहीये आणि त्यांना हे कधीच रुचणार नाही. त्यामुळे त्यांची ही सगळी आरडाओरड सुरू आहे. पण या त्यांच्या फेक अजेंड्यामागे त्यांचा राजकीय स्वार्थ दडलाय हे मात्र नक्की. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण रोज भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.